मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची 3000 एकरमध्ये सभा होणार आणि आता त्याची तारीख आणि वेळ तसेच ठिकाण देखील ठरलेलं आहे. बघूयात ही ड्रोनची दृश्य जी TV9 यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर मंडळी, ही ती ड्रोनची दृश्य आहे जी TV9 यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. मनोज जरांगे पाटील यांची 3000 एकर एवढ्या मोठ्या प्रचंड या परिसरात सभा होणार आहे. ही सभा नारायणगडाच्या परिसरात होणार आहे. आज मनोज जरांगे पाटील यांची नारायणगडाच्या महंतांसोबत तसेच तेथील गावकऱ्यांच्या सोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतं आहे. TV9 Marathi यांनी या ड्रोनच्या दृश्यांच्या मार्फत ही माहिती दिलेली आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी 3000 एकरवर सभा घेणार. 6 ते 7 कोटी मराठा समाज हा सभेसाठी एकत्र येणार अशा पद्धतीच्या घोषणा काही दिवसांपूर्वी केलेल्या होत्या आणि त्या घोषणांची पूर्तता आता होणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. मंडळी, हा तो भव्य असा परिसर आहे जो नारायणगडाच्या परिसरात आहे. नारायणगडाच्या परिसरात ही ती जागा आहे आणि या ठिकाणी आता ही जगातली एकमेव आणि अतिशय विराट प्रचंड भव्य अशी सभा पार पडणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सभा पार पडणार आहे ती जून महिन्यात. 8 जूनला ही सभा पार पडेल अशी माहिती सध्या समोर येते आहे. 8 जून रोजी नारायणगडाच्या परिसरात ही अतिशय भव्य अशी सभा पार पडेल असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील या सभेसाठी प्रकाश आंबेडकर यांना देखील बोलावणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. प्रकाश आंबेडकर यांना देखील आमंत्रण पाठवण्यात आलेलं आहे. त्यांना देखील या सभेसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे अशी माहिती सध्या समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील हे अतिशय भव्य विराट अशा सभेच्या आयोजनामध्ये असल्याचं बोललं जातं. आणखी एक अत्यंत महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची आहे मंडळी, या सभेच्या दरम्यान वर्ल्ड रेकॉर्ड देखील प्रस्थापित होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या सभेची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार असं देखील सांगितलं जात आहे. या सभेसाठी महाराष्ट्रच नाही, भारतच नाही, तर देशभरातील इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय मीडियाला देखील आमंत्रित करण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. तशा पद्धतीचे ईमेल्स त्यांना पाठवण्यात येत असल्याचं सांगितलं जात आहे. साधारणतः 1.5 ते 2 लाख स्वयंसेवक या भव्य विराट सभेच्या तयारीसाठी असणार असं देखील सांगितलं जात आहे. नारायणगडाच्या परिसरात ही अतिशय भव्य विराट अशी सभा होऊ घातलेली आहे आणि या सभेसाठी प्रकाश आंबेडकर देखील येणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, आता नारायणगडावरती ही भव्य विराट सभा 8 जून या दिवशी होईल असं सांगितलं जात आहे. आता 8 जूनचा जर आपण विचार केला तर निश्चितच तोपर्यंत आचारसंहितेचे नियम हे शिथिल होणार आहेत. आचारसंहिता ही त्यावेळेस काढली जाईल असं बोललं जात आहे आणि त्यानंतर ही भव्य विराट सभा घेतली जाईल अशी माहिती समोर येते. आता लोकसभे निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, आचारसंहिता लागू झालेली आहे. लोकसभेमध्ये उमेदवार द्यायचे किंवा नाही द्यायचे यामध्ये प्रचंड संभ्रम हा जनतेमध्ये पाहायला मिळालेला होता. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण अपक्ष उमेदवार देणार नाही, परंतु आपली लढाई केंद्रासोबत नाही आहे, ती राज्यासोबत आहे. आपलं आरक्षण राज्य सरकार आपल्याला देत नाही आहे आणि म्हणून आपण आता राज्य सरकारच्या विरोधात लढायचं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, आता लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. जून महिन्यामध्ये आचारसंहितेचं पालन हे शिथिल होणार आहे आणि त्यानंतर रणधुमाळी सुरू होणार आहे ती विधानसभा निवडणुकांची. आणि या विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची ही भव्य विराट सभा होणार आहे. आता नेमकी राजकीय गणितं काय आहेत, कशा पद्धतीनं विधानसभा निवडणुका ह्या टार्गेट केल्या जाणार आहेत, विधानसभा निवडणुकांमध्ये मराठा समाजाकडनं उमेदवार दिले जाणार आहेत का, किंवा मराठा समाज आता एखादी आघाडी निर्माण करणार आहे का, किंवा प्रकाश आंबेडकर यांच्या समवेत मराठा आरक्षण लढाई तसेच मराठा समाजाची आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ह्या एकत्र येऊन विधानसभेसाठी काम करणार आहेत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या सभेच्या दरम्यान आपल्याला मिळणार आहे.
निश्चितच विधानसभा आपण लढणार अशा पद्धतीच्या अशा आशयाच्या काही घोषणा Manoj Jarange Patil यांच्या दरम्यान यांच्याकडनं ऐकायला मिळालेल्या होत्या आणि त्या घोषणा जर का सत्यात उतरणार असतील तर ही सभा त्या घोषणांची सुरुवात असेल असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. मंडळी, 8 जून रोजी नारायणगडाच्या परिसरात अत्यंत भव्य विराट अशी सभा Manoj Jarange Patil यांची पार पडणार आहे आणि त्याची ही दृश्य तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा.